मंडळी जय शिवराय. तळेगावमध्ये सध्या आपण आहे आणि दावण बघा, हिंदकेसरी देवाभाईची दावण आहे. इकडं राणा दाखवा, व्ही I P Rana सध्या गुलालात राहतोय, नंबरात आहे. आणि किती वासरे, किती गाई बैल भया, किती दावण वासरं वाढले का?
हा.
किती वासरं आहे आता?
वासर आहे सात आठ आहे.
हां,
हम्म, काही गाई आहे, काही दुसरे जनावर आहे.
बरं बरं बरं.
हम्म.
आता पाळणारे बैल किती याच्यात?
पळणारे तो आदात किंग लाल बादशाह.
तो लाल बादशाह दाखवा. <clears throat> लाल बादशाह पण याला कुठल्या मैदानात काढलं तुम्ही?
त्याला आपल्या मोठ्या देवाभाई सोबत आणला होता त्याला.
हां हां, कोणत्या कुठल्या कुठल्या मैदानात?
हा, फॉर्च्युनरच्या मैदान.
फॉर्च्युनरच्या. मग काय
हा, सो सो हम्म, गट काढला होता. सेम, हा सेम.
गटपा झाली, गाडी आली का?
हो, गाडी आली ना डिलक्स, ती काय तिकडे.
बरं, त्याला गाडी पण पाहू.
हां.
लाल बादशाह आणि देवाभाई चांगलं चांगलं नियोजन लावलं. व्ही I P Rana आता कुठल्या मैदानात दिसेल? पुसेगावच्या.
अं, नाही ना, सलबतपूरच्या मैदानाला सध्या, उद्याच्या मैदानाला.
उद्याचा. बरं बरं, दाखवा थोडंसं देवाभाई दाखवा, बाकीचे वस्त्र दाखवा. मित्रांनो, सांगायला आवर्जून आनंद वाटेल की जुना गाडा मालक आणि या देवाभाईची दावण जर खऱ्या अर्थाने कुठेतरी जिवंत ठेवली असेल तर सांडू मिस्त्री ज्या नावाने बैल पळतो तर ते पण आहे, त्यांच्याशी पण बोलूया. हे हे कोणाशी सध्या दावण मला जास्त दिसली, भरेल दिसली चांगली.
हे गाईचे. हा.
याचं काय नियोजन कसं आहे आता
देवाचा
पुसेगावचं?
पुसेगावला देवा नेत नेणं होतं.
हां,
थोडं वडकीच्या मैदानाला पोला पायाला मार लागला त्याच्या, त्याच्यामुळं देवा नाही जाणार पुसेगावला.
बरं बरं, देवाने जाणार.
नाही, त्याच्या दावणीतले तो सोन्या जाईल, छोटा देवा जाईल, व्ही I P Rana पण जाणार आहे.
बरं बरं, चला, याची अपेक्षा होती कारण की देवाभाईने तो जो काळ होता <clears throat> चांगला गाजवला आणि हिंदकेसरी राहिलेली गाडी <clears throat> त्याच्यामुळं देवाभाई त्या ठिकाणी पळायला पाहिजे होता. त्या अपेक्षा होत्या बऱ्याच प्रेक्षकांना, कारण की घरणिकीचा राजा आणि देवा बऱ्याच प्रेक्षकांच्या कमेंट होत्या, मला मेसेजही आहे की घरणिकीचा राजा आणि देवाभाई पळाले पाहिजे.
हा, बरोबर. हम्म. हा. हम्म. हा हा.
तर चला, नाही पुसेगावला तर पुढच्या मैदानात पळाव.
हो.
मूळ मालकाशी बोलूया. दादा नमस्ते. ये माइक लगाओ पहले. क्या बोलते तबीयत अच्छी है?
अच्छी तबीयत. हाँ,
कितनी कितनी उम्र है अभी?
मेरी छिहत्तर की.
अच्छा, सांडू मिस्त्री मित्रांनो, सुरुवात केली होती आपण त्यावेळेस अ, दादाची मुलाखत केली होती आणि अ, माझ्या मते तरी पहिल्यांदा त्यावेळेस सोशल मीडियावर आले होते, सोशल मीडियावर मुलाखत झाली होती. दादा, क्या है अभी तबीयत विबियत अच्छी है पहले से?
अच्छी है। हाँ।
अभी खेत में आ रहे जा रहे?
नहीं नहीं, आज ही चाहा मैंने।
हाँ, आज ही चाहे ना, भागने वाले बैल तुम देखते, अभी ये मैदान वगैरह लाइव देखते, मोबाइल पे देखते क्या?
हम्म। मोबाइल पे देख चला बैठे बैठे।
अभी उम्र कितनी हो गई बोले?
छिहत्तर की होगी उम्र मेरी।
छिहत्तर की।
हाँ।
जूना गाड़ा मालक है, कब से गाड़ा मालक है आप, कब से बैलगाड़ा क्षेत्र में?
मैं वो जब से नहीं समझता, जब से इसमें मैं ये गाड़ी में नहीं समझता जब से।
अरे बाप, हाँ हाँ, तो आपके टाइम में जो खेल था वो
वो नहीं, जब ये सेकंड बैठ गए थे बस।
सेकंड पॉइंट के थे।
हाँ ये थे।
अभी ये सोशल मीडिया के वजह से जो हिसाब से अभी ये जो र-, ये खेल को जो हिसाब से रंगत मिली ये अलग है, आपके टाइम नहीं था।
हाँ ये अलग है, हमारे को नहीं मालूम था नहीं उधर, नहीं तो हम तो कब से आ रहे उधर।
हम्म, आपको नहीं मालूम था।
बहुत बैल थे मेरे पास, अच्छे भागने वाले बैल थे पहले भी।
हाँ हाँ हाँ। एक आ, आपके जितने भी बच्चे हैं उन्होंने ये परंपरा चालू रखी दावन।
हाँ अब ये ये जाता, वो छोकरे दोनों जाते मेन, ये जाता मेन, बाकी कोई जल्दी जाते नहीं।
हाँ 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 हाँ
पूरे कोटा नहीं, अभी इसके तरफ आ गए वो, मैं मेरे जाना था नहीं, उसके तरफ चल गया था।
हाँ हाँ, बराबर। देवाभाई जो हिसाब से नाम कर रहा था, देवाभाई ने फॉर्म में आना ऐसा लगता अभी न, अच्छा, मे, मेरे हिसाब से जैसे जैसे उसके रूटीन बढ़ेंगी, व्यायाम होगा, तो वो हिसाब से गति भी बढ़ेंगी उसकी।
हाँ
गती बडी.
क्योंकि पहले अपन देखते थे जैसे जैसे तुम निकालते थे महीना डेढ़ महीने के गैप के बाद तो गट भी पास नहीं होता था।
हम्म, हम्म. हा हा हा
अभी निकाल रहे तो गट पास हो रहा, सेमी में कहा तो भी घासा घासी में गाड़ी मार खा रही.
हा मार खायची नाही, पण त्याच्या दावणीतले आता तीन चार हजार चांगले आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळं म्हणलं थो- ठेवू थोडं.
बरोबर.
वडिलाच म्हणणं आहे, बैलाचं पाय दुखतं, आरामावर राहू द्या, त्याच्यामुळं ठेवला.
हम्म हम्म नाही, त्या त्या गोष्टीची काळजी तुम्ही पहिल्यापासून करता, कारण की तुम्हाला जर पळवायचंच असतं तर त्याच्या आजारपणात पण तुम्ही पळवू शकत होता.
हा हा हा
एक तुम्ही असेल किंवा अं, मी हिंदकेसरी आपला घरणिकीच्या राजाकडे गेलो होतो, त्या दादांना पण भेटलो, अं, तर त्यांना पण त्यांची पण अशी धडपड राहते आणि मी याच्याकडं ज्या नजरेने पाहतो त्या नजरेनेच घरणिकीच्या राजाकडे बघतो.
हा बरोबर.
तर त्या राजाचा पण एक संघर्ष आहे आणि इतका मोठा संघर्ष असून सुद्धा त्या मालकाने म्हणजे त्यांनी दादानी जपून ठेवलेला आहे आणि त्याला घडवत आहे.
हा हा.
तसंच तुमची दावण आहे, तुम्ही देवाला त्याला तयार करता, पण त्याची कुठेतरी तब्येत जर वाटली तर तुम्ही त्याला बांधून ठेवता. क्या बोलेंगे बा दादा, न, ये इतने लोग देखेंगे आपको, अभी एक बड़े बड़े गाड़ा मालक है और जूने जानते गाड़ा मालक है आप, क्या बोलेंगे लोगों को, क्या कैसे इस क्या हिसाब से खेलना,
हो ना हो ना हो।
अब अपने क्या जैसा जो है है
हाँ, जैसा चालू वैसा चलन दो.
बस, दूसरा क्या है,
<laughs> चला मंडळी, जाता जाता हाँ, सौ टका आ, जितना किस किस्मत में है उतना मिलेगा, वो तो है.
जो किस्मत में मिला मिलेगा बस। हाँ
आ, जो हिसाब से देवा ने आपका नाम किया वो हिसाब से वी I P Rana है, लाल बादशाह आहे, अजून कोणते कोणते?
बस।
हा, सोन्या ते छोटा देवा.
हां बरं, हे खरेदी विक्री पण चालू राहते का तुमची?
नाही, ते वडील म्हणते जे आपल्याला टॉपमध्ये नाव ठे चालवासाठी एखादी दोन तीन वस्तू टॉपलाच ठेवायच्या कधी पण.
हम्म. बरं.
हा, खरेदी विक्री मग चालतेच, मग त्याच्यावर तर हेच.
हम्म, हम्म. चला, आ, शुभेच्छा असेल पुसेगावच्या मैदानासाठी. किती बैल आहे पुसेगावला?
पुसेगावला आपले तीन बैल सज्ज आहे.
हां हां तीन बैल आहे.
हा हा, व्ही I P Rana आणि सोन्या, छोटा देवा.
बरं. हम्म. छोटा देवा.
हा, चांगल्या पायऱ्यामध्ये ते आपला देवाचा आणि वडिलाचं नाव खाली येऊन नाही देणार असं आहे.
बरं बरोबर.
वस्तू चांगली आहे.
नक्कीच सध्या बैल चांगले पळत आहे. व्ही I P राणाचा पळ बघितला आपण, त्या दिवशीच मुलाखत केली. चांगला पळ आहे आणि चांगले पैरे करा याचा अपेक्षा राहतील. चालतं, धन्यवाद भाई.
धन्यवाद.